सध्याच्या दिवसात गाजर खाल्ले हे सुपरफूड मानले जाते. जास्त करून बाजारात लाल किंवा नारंगी रंगाचे गाजर विकण्यास येतात. या गाजराचा उपयोग सलाद किंवा भाजी, हलवा रूपात जास्त करून केला जातो. परंतु फार कमी लोकांना काळे गाजर गाजराबद्दल माहिती आहे. काळे गाजर जगामध्ये अनेक प्रदेशात उगवले जाते. ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. काळ्या गाजरात एन्थोसायनिक नावाचे रसायन असते. मग पाहूया काळे गाजर खाण्याचे आपल्या साठी कसे उपयुक्त आहे. काळे गाजरात फायबर, पोषक तत्व आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. आपण आपल्या आहारात काळे गाजर सेवन केल्याने रक्त साफ होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर आपले रक्तसंचार चांगल्या प्रकारे होते. काळे गाजर खाल्ल्याने कब्ज, डोळ्याची चमक, सूज असे अनेक स्वास्थ्यासंबंधी लाभ मिळतात. डायबिटीज रुग्णासाठी खूप फायदेशीर असते, कारण ह्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी प्रमाणात आहे. त्यामुळे डायबिटीज रुग्णाचे ब्लड शुगर कंट्रोल राहण्यास मदत होईल. काळ्या गाजरात फायबरची मात्रा जास्त प्रमाणात असते. याचा उपयोग आपले पाचनतंत्र मजबूत होण्यास मदत होते. त्याचबरोबर कब्ज तसेच पोटाच्या समस्या कमी होण्यास मदत होते. काळे गाजर खाल्ल्याने आपले ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. त्याचबरोबर आपले हृदय स्वस्थ राहण्यास मदत होते. काळे गाजर खाल्ल्याने आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होईल. काळे गाजरात बॅक्टेरिया आणि व्हायरल इन्फेक्शनपासून वाचवण्याची क्षमता असते. काळ्या गाजरात व्हिटॅमिन सी असते. ते श्वेत रक्त कोशिकांची संख्या वाढण्यास मदत करते. हे शरीराचा आजार होण्यापासून वाचवण्यास फायदा होतो. काळ्या गाजरात एन्थोसायनिक नावाचे शक्तिशाली नावाचे अँटीऑक्सिडंट असते. ते शरीरातील सूज कमी करण्यास मदत होते. त्याचबरोबर हृदयाचे आरोग्य सुधारण्यास आणि कोशिकांना ऑक्सिडेटिव्ह तणावापासून दूर ठेवण्यास मदत मिळते. त्यामुळे आपण आपल्या आहारात काळ्या गाजराचा समावेश करा.